हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. विविधतेतून एकता हे आपल्या भारत देशाचे वैशिष्ट्य आहे. इतर राज्यांविषयी विद्यार्थ्यांच्या मनात आदर निर्माण व्हावा, त्यांची संस्कृती परंपरा जाणून घ्याव्यात, यासाठी आमचे छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी नेहमी प्रयत्नशील असते. त्यामुळेच विद्यालयातील विद्यार्थिनींनी गुजरात राज्याची वेशभूषा करून तेथील प्रसिद्ध लोकनृत्य प्रकार दांडिया व गरबा यांचे उत्तम सादरीकरण केले. यावेळेस संस्थेचे सचिव आदरणीय मिलिंद जाधव साहेब, विद्यालयाचे मुख्याध्यापक AS Kamble sir व सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. धन्यवाद.